Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
जुन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून तालुक्यामध्ये नरभक्षक बिबट्याचे प्रमाण वाढल्यानं सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलं आहे. काल जुन्नर तालुक्यातील कुमशेत ठाकरवाडी येथील सिद्धार्थ प्रवीण केदारी वय 6 वर्ष हा रात्री 8 वाजता आपल्या घराच्या पडवीमध्ये अभ्यास करत असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याला घरातून बिबट्याने 300 मीटर ऊसाच्या शेतात फरफटत नेले. घरच्यांनी आरडाओरडा केला, मात्र या हल्ल्यात सिद्धार्थचा जागीच मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्यासह वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचून घटनेची माहिती ग्रामस्थांकडून घेतली. जुन्नर तालुक्यात नरभक्षक बिबट्याचे प्रमाण वाढत चालले असून स्थानिक आमदार आणि खासदारांनी या बिबट्याच्या हल्ल्यावर आणि काल रात्री घडलेल्या प्रकारावर गांभीर्याने विचार करावा अशी मागणी संपूर्ण तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांमधून होत आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, कुमशेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.